नमस्कार, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला कटिंगचा स्टिचिंगचा व्हिडिओ पाहायचा नाही आहे, कारण बऱ्याच जणींचे प्रश्न जे आहेत ते कमेंटद्वारे आलेले आहेत. तर ते प्रश्न मी आजच्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहे, जेणेकरून तुमचे जे जे प्रश्न आहेत तर बाकीच्या महिलांचे जे आहेत तेही त्यांचे असू शकतात. त्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये जे तुमचे प्रश्न आहेत ते मी इथं वहीमध्ये उतरवून घेतलेले आहेत, कमेंटद्वारे प्रश्न आलेले आहेत. तर मी का दोन तीन दिवसापासून मी व्हिडिओ जे आहे ती टाकलेला आहे की मी दिवसाला ब्लाऊज किती शिवते, एक दिवसात एक ब्लाऊजला किती तास लागतात, ह्या व्हिडिओखाली कमेंट आलेल्या आहेत. तर त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे, पाहू शकतात. आता तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रश्न जे आहेत ते विचारणार आहे, म्हणजे माहिती देणार आहे. तुमचे जे जे प्रश्न आहेत त्याच्यावर मी उत्तर देणार आहे. तर पहिला प्रश्न आहे की कटोरी अर्धा इंच वर का केली ते मला सांगा. म्हणजे दोन तीन दिवसाखाली मी कस्टमरचे ब्लाऊज कशा ब्लाऊज जे आहेत ते कशा पद्धतीने मी कमी जास्त पद्धतीने किंवा पेपर पॅटर्न ठेवून कशा पद्धतीने कट करत असते, एकाच कस्टमरचे जर जा जास्त ब्लाऊज असतील तर ते ब्लाऊज मी कशा रीतीने कट करत असते ते तुम्हाला सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये. पण मी तिथे तुम्हाला अर्धा इंच कटोरी जी आहे ती वर घेतलेली दिसली आहे. तर त्या ताईंचा असा प्रश्न आहे की तुम्ही कटोरी अर्धा इंच वर का सरकवून घेतली म्हणून. तर मी तेच सांगणार आहे की तुम्हाला जर आहे या पॅटर्नवर कटोरी शिवायची असेल तर ती कटोरी जी आहे ती सिंगल कटोरी असते, म्हणजे आपली रेग्युलरची जी कटोरी आहे ती असते. तुम्हाला जर थ्री पीस कटोरी करायची असेल तर त्याच कटोरीमध्ये तुम्ही थ्री पीस कटोरी करून घेऊ शकता. तर मी थ्री पीस कटोरी कट कर करत असते नेहमी बऱ्याच कस्टमरची. तर ती जी कटोरी आहे त्या एकदम ॲक्युरेटमध्ये बसते, तुम्ही नक्की ट्राय करा. साध्या कटोरीपासून तुम्ही काय करायचं, अर्धा इंच खालच्या साईडने वरती सरकवून घ्यायचे आणि मधोमध टक्स आपण घेतात त्या टक्सच्या मधोमध एक टक्स घ्यायचा असतो, आडवा टक्स. तो जो आहे तो कशा पद्धतीने घ्यायचा आहे त्याचाही मी सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, तो माझ्या चॅनलवर तुम्ही जाऊन पाहायचा आहे, जेणेकरून तुमचा तोही प्रश्न सॉल्व्ह होतो. त्याच्यानंतर कटोरी ब्लाऊज पुढचा गळा मोठा होतो, लूज पडतो, तर हा दुसरा प्रश्न आहे. तर तुम्ही कटोरी ब्लाऊजचा जो गळा आहे पुढचा तुम शक्यतो चार म्हणजे हा जो कटोरी इथे जॉईंट होते आपली, ते जे अंतर आहे ती कस्टमरच्या ब्लाऊजहून किंवा तुमच्या स्वतःच्या ब्लाऊजहून व्यवस्थित असा पाहायचा आहे. आणि इथला जो आपला भाग असतो साईड पीसचा जो भाग आहे, कटोरी ब्लाऊज जॉईंट करतात आपण, कटोरी जिथे जॉईंट होती आपली इथे त्याच्यावरचा जो भाग आहे हा साईड पीसचा तो चेक करायचा आहे. तुमचा तो जो ब्लाऊज आहे ते हा जो भाग आहे तो तुमचा कंपल्सरी पावणे चार, चार, साडेचार या अंदाजेच पाहिजे, कारण उंचीवर तो गळा जो आहे तो डिपेंड राहतो. त्याच्यानंतर तुम्ही खालचा कटोरीचा जो भाग आहे तर तो व्यवस्थित असा जर कस्टमरच्या ब्लाऊजून किंवा तुमच्या स्वतःचा असेल तर जो आपण रेग्युलरचा ब्लाऊज घेतात त्याच्यापेक्षा तुम्ही कमी करून घ्यायचा आहे. शोल्डरपासून करायचा नाही आपल्याला, कारण शोल्डर आपण परफेक्ट असं कट केलेलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला कमी जास्त कसं करायचं आहे त्याचाही मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर पुढे तुमचा पुढचा गळा जो आहे तो कमी कसा करायचा आणि जास्त कसा करायचा याचाही मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर खूप सारे असे व्हिडिओ आहेत, छोटे छोटे जे ह्या गोष्टी आहेत या गोष्टी तुमच्या व्हिडिओ मार्फत मी सॉल्व्ह केलेल्या आहेत. ती व्हिडिओ जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर सर्व काही व्हिडिओ तुम्हाला येऊन जातील. तर तो जो प्रॉब्लेम आहे तुमचा पुढील गळा जो आहे तो मोठा आहे तर लूज पडतो, तर ह्याची कारणे तीच आहे. लूज तुमचा मोठा झाला की लूज पडणार आणि फिटिंगमध्ये जर तुम्ही व्यवस्थित असं साईड फिटिंगला केलं नाही ब्लाऊज तर तरी पण तुमचं इथे लूज पडणार आहे. तर व्यवस्थित इथे छातीचं माप घ्यायचं आहे आणि त्याच्यावरून तुमचं ब्लाऊज जे आहे ती परफेक्ट असं कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग स्टिचिंगचेही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पण आता सध्या मी स्टँड कॉलरची कमेंट म्हणजे ताईंची कमेंट आलेली होती एक एक स्टँड कॉलर ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग दाखवा म्हणून, तर ते पार्ट वनमध्ये मी पेपर कटिंग दाखवलेलं आहे, पार्ट टूमध्ये मी ब्लाऊज पीस ठेवून कसा कट करायचा ते दाखवलेलं आहे, पार्ट थ्रीमध्ये आता तुम्हाला ते जे व्हिडिओ आहे ती उद्या येऊन जाईल, कारण स्टिचिंगचा व्हिडिओ जो आहे तो शूट केलेला आहे तो अपलोड करायचा आहे. पण मेन तुमचे ही जी प्रश्न आहे ती सॉल्व्ह होण्यासाठी मी आज खास हा दुसरा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर उद्या तुम्हाला स्टँड कॉलरचा स्टिचिंगचा व्हिडिओ येऊन जाईल. त्याच्यानंतर म्हणजे एका ताईने अशीही कमेंट केलेली आहे की म्हणजे शिलाई किती घेतात तुम्ही म्हणून, तर आमच्याकडे चार टक्स ब्लाऊजची शिलाई दोनशे रुपये आहे असं त्या ताईंचं म्हणणं आहे. तर ताई मी याच्या अगोदरही म्हटलेलं आहे की तुमच्या एरिया वाईज शिलाई जी आहे तुम्ही सिटीतून असाल तर अस्तरच्या ब्लाऊजला शिलाई दोनशे, अडीचशे, तीनशे असं जसं आपण त्या ब्लाऊजला नटवतात एक प्रकारचं त्याच पद्धतीने शिलाईच्या रेंज जे आहे ती वाढत असतात. ग्रामीण भागातून असेल तर ग्रामीण भागाकडे तेवढ्या शिलाया नाहीत, तर ग्रामीण भागाकडे शिलाई शक्यतो शंभर, दीडशे, पावणे दोनशे, दोनशेच्या आत आहे शिलाई. जास्त हाय डिझाईन असेल तर तो अडीचशे अडीचशेपर्यंत जातो. तर अशा पद्धतीने ग्रामीण भागातल्या शिलाई वेगळ्या असतात आणि सिटीच्या जे आहेत ती वेगळ्या असतात. सिटीच्या शिलाई शक्यतो दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे यापर्यंत रेंज असतात. तुमच्यावर डिपेंड राहतं तुम्हाला कशा पद्धतीने ब्लाऊज शिवायचे आहेत, स्टिच करायचे आहेत.
फिनिशिंगही तशीच असते. ग्रामीण भागातल्या महिलांची फिनिशिंग व्यवस्थित नसते, सिटीच्या महिलांची फिनिशिंग जी आहे ती परफेक्ट असते. म्हणजे कुठेच त्यांना असं म्हणजे कुठेच असं व्यवस्थित असं शिलाई जी आहे ती म्हणजे आता काय म्हणायचं त्याला की अशी वाकड्या तिकड्या शिलाई वगैरे नसतात त्या. ग्रामीण भागातल्या महिलांचं कसं पण असतं, कारण ग्रामीण भागातल्या महिला ज्या आहेत ती खेडेगावातून असतात, शेतात ते जाणारे असतात, ते एवढं लक्ष देत नाहीत. पण सिटीच्या जी महिला आहेत त्या सिटीच्या महिला जास्त असं स्टँडर्ड राहत असतात, त्याच्यामुळे त्यांना फिनिशिंग द्यावंच लागते. तर असा फरक असतो. तसं नाही आहे की तुमच्याकडे दोनशे रुपये असेल ताई, पण बऱ्याच ठिकाणी दोनशेच्या आतही असू शकतात. तर दोन्ही साई दोन्ही ठिकाणचं सांगितलेलं आहे, ग्रामीण भागाकडचंही सांगितलेलं आहे आणि सिटीचंही तुम्हाला दोन्ही रेंज सांगितलेले आहे. त्याच्या त्याच्यामुळे तुमच्याकडं सिटीत असताना तुम्ही तर तुमच्याकडं ती प्राईस असू शकते. त्याच्यानंतर पेपर पॅटर्न जे आहेत आपले, तर स्पीड पोस्टाने येत असतात. तर त्या ताईंचा खूप साऱ्या वेळेस मला कमेंट आलेला आहे की कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल करा ताई म्हणून. तर मी ते बोललेले होते की ते विचारलेलं आहे मी आणि त्याची काय प्रोसेस आहे तेही बोललेलं आहे. पण कसं होतं, कॅश ऑन डिलिव्हरी म्हटलं की त्याला कंपनीचा जो माणूस असतो तर त्या कंपनीच्या कंपनीला आपल्याला पेमेंट करावं लागतं अगोदर, आणि आपले ही जी आहे ती स्पीड पोस्टामार्फत येत असतात. तुम्ही बिनधास्त पेमेंट केल्याच्या नंतर तुमचे एकशे एक टक्का तुमचे पार्सल तुमच्यापर्यंत येत असतात. त्याच्यामुळं तुम्ही घाबरायचं नाही, कारण फसवणूक कधीच होणार नाही. एक उदाहरण देते तुम्हाला की शेतकरी आणि व्यापारी मार्केटमध्ये तुम्ही भाजी मार्केटमध्ये गेलात, कुठेही गेलात तर तुम्हाला शेतकऱ्याचा माल जो आहे तो तुम्हाला आहे ह्या भावात विकतात. कमी करा म्हटलं तर ते कमी करतात. पण तसं मार्केटमधले जे व्यापारी असतात, व्यापारी ते लोक जे आहेत ते तुम्हाला त्यांनी घेतलेल्या भावात देणार नाहीत. आणि जास्त म्हणजे त्यांना त्याच्यातले नॉलेज नसतात, पण नॉलेज नसतात तरी पण ती तुम्हाला पटवून सांगतात आणि विक्री करतात. आहे ह्या भावात तुम्ही घेऊ शकता, कारण त्यांना बोलण्याची ट्रॅक्ट असते, शेतकऱ्याला तशी ट्रॅक्ट नसते बोलण्याची. त्याच पद्धतीने मी तुम्हाला म्हणजे सांगते की तुमची फसवणूक कधीच होणार नाही. बऱ्याच जणींचा हाच प्रश्न येतो की आम्ही कॅश ऑन डिलिव्हरी जर केलं तर चालेल का, अगोदर पेमेंट केलं तर तुमच्यापर्यंत येईन का, म्हणजे आमच्यापर्यंत पार्सल येतील का नाही. मी तुम्हाला तेच बोलते ताई की मी तुमचं पार्सल, मी आजपर्यंत जे जे पार्सल पाठवलं, बाकीच्या ह्या दुसऱ्या ज्यांना घेतलेल्या आहेत त्यांना माहिती आहे की मी काय केलेलं आहे. की ज्यांना विश्वास नाही त्यांच्यासाठी मी काय केलेलं आहे, छोटा कॉम्बो सेट जे आहे एकच साईजचा एक साईजचा कॉम्बो सेट जे आहे ती तुम्ही अगोदर साडेतीनशे रुपये प्राईज आहे त्याची आणि ते तुम्ही अगोदर मागून घ्यायचं आहे. म्हणजे तुमची नाही जरी आलं, मला तर माहिती आहे की शंभर टक्के येणार आहे, पण पार्सल तुम्हाला चेक करायचं आहे येतं का नाही, तर तुम्ही ते जे आहे ती चेक करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा पॅटर्न येणार, प्रिन्स कटचा आणि फोर टक्सचा, लांबाई हाफ बाई हा जो आहे तो कॉम्बो सेट आहे. तर त्याच्यात तुम्हाला प्लॅस्टिकचा पेपर येणार, प्लॅस्टिकचा पेपर येणार. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की साडेतीनशे रुपयामध्ये शिपिंग चार्ज, प्लॅस्टिकचा पेपर आणि तीन प्रकारचे ब्लाऊज, हे एवढं तुमचा फायदा होणार. त्याच्यात नफा माझा झाला तरी चालेल, पण तुमचा फायदा झाला पाहिजे. कारण तुम्हाला जर दुसरे पॅटर्न घ्यायचे असतील तर त्या पॅटर्नवरून तुम्ही तीन प्रकारचे ब्लाऊज शिवून पाहू शकतात त्याच्यामुळे. आणि राहिला प्रश्न तर बिनधास्त तुम्ही ऑर्डर करायचा आहे, फक्त तुम्ही स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, फोनपे केल्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला व्यवस्थित असं तुमचं पार्सल पॅक केल्याच्या नंतर तुम्हाला फोटोही येऊन जातो, ट्रान्सफर केल्याच्या नंतर त्याचाही तुम्हाला फोटो येऊन जातो. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त राहायचं आहे. अगदी तुम्ही आ आठ दिवसात पार्सल तुमचं येऊ शकतं. एखाद्या वेळेस लेट झालं पावसामुळे किंवा लाईटचे प्रॉब्लेम असतात तर लेट झालं, ग्रामीण भागात थोडा लेट होतो, दहा बारा दिवस लागतात, पण शक्यतो आठ दिवसाच्या आत पार्सल आपले येऊन जातात. तर त्याच्यात तुम्हाला घाबरायची गरज नाही आहे. तर कॅश ऑन डिलिव्हरी चालू करायला मी विचारून पाहिलं, पण ते आपल्याकडं कारण कंपनीचे माणसं असतात त्याच्यामुळे त्यांना आपल्याला पेमेंट तिथे भरावं लागते. त्याच्यासाठी तुम्ही फोनपे गुगल पे कोणताही करा, तुम्हाला तुमचं पार्सल घरपोच मिळून जाईल. तर एक वेळेस विश्वास ठेव ठेवून बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण साईज नसतील घ्यायची तर तुम्ही एक साईज घेऊन मागून पहा, त्याच्यावरून तुमचा विश्वास आहे का नाही किंवा परफेक्ट ब्लाऊज बसतात का नाही हे सर्व तुम्हाला प्रश्न तुमचे सॉल्व्ह होऊन जातील. तर आता तिसरा पाचवा प्रश्न आहे, ताई मी दोन वर्षे झाले ब्लाऊज शिवत आहे पण माझा स्पीड वाढत नाही, मला एक ब्लाऊज शिवायला तीन दिवस लागतात. तर नवीन असताल तुम्ही ताई तर तुम्हाला तीन दिवस लागू शकतात, कारण त्या क्षेत्रात आपण उतरलेलं नसतात. मग आता शाळेत गेलात तुम्ही तर तुम्हाला लगेच असं लिहायला वाचायला येणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागते. पहिलीचं पूर्ण वर्ष घालावं लागते किंवा अंगणवाडीचं पूर्ण वर्ष तीन वर्ष अंगणवाडीचे घालावं लागतात, त्यावेळेस तुम्हाला अ I A B C D हे जे अक्षर ओळख आहे ती होऊन जाते. त्याच्यामुळे तुम्हाला साहजिक आहे की तुम्ही नवीन शिकला असाल तर तुम्हाला एक दोन दिवस लागतील, कारण तुम्हाला आळस येत असेल किंवा त्याचं काय बरोबर येतील का नाही प्रश्न पडतात त्यासाठी. त्याच्यानंतर तुम्हाला सहावा प्रश्न आहे, यापूर्वी मी दिवसाला तीन ब्लाऊज शिवायची, पण चार वर्षापासून मला मानेचा मणक्याचा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणून मी दिवसाला एक ब्लाऊज शिवते. तर मानेचा मणक्याचा जो आजार आहे तो होऊ शकतो. तर मलाही एक दोन ताईंनी कमेंट केलेले आहे की ताई तुमच्या स्टूलची उंची जी आहे ती कमी करा म्हणून, कारण त्याच्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर मी त्या दिवशीपासून मी स्टूलची उंची जी आहे ती कमी केलेली आहे. काही गोष्टी चांगल्या सांगतात, काही गोष्टी वाईट सांगतात, तर बऱ्याच महिला आहेत. तर तो जो आहे तो सहावा प्रश्न. आता राहिलेला आहे सातवा प्रश्न, कटोरी चपटी का होते? तर ती जे आहे प्रॉब्लेम, तर त्याचाही मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. कटोरीचा टक्स तुम्ही कसा घ्यायचा आहे, कटोरीची उंची टक्सची किती घ्यायची आहे, साईजनुसार कटोरी किती घ्यायची आहे, तर हे जे प्रॉब्लेम आहेत ते तुम्हाला व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर सर्व तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. समजलं नसेल तर ते व्हिडिओ मी तिथे रिप्लायही देत असते, पण हे खूप सारे प्रश्न मी पेंडिंगला ठेवलेले होते, त्याच्यामुळे मी आज हे जे प्रश्न आहेत ते तुमचे सॉल्व्ह केलेले आहेत. तर तुम्हालाही असं काही प्रश्न पडत असतील तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. तर ही शेवटचा प्रश्न होतो की कटोरी चपटी का होते, तर त्याचा प्रॉब्लेम तेच आहे, तुम्ही कटोरी व्यवस्थित कट केलेली नसन किंवा टक्स जो आहे तो दीड इंचाचा घेतला नसन किंवा तुम्ही उभा टक्स जो आहे तो साईजनुसार घेतला नसन. साईजनुसार टक्स घे येत असतो, साईज फक्त खालचा आडवा टक्स जो आहे तो कंपल्सरी दीड इंचाचा घ्यायचा आहे आणि उभा टक्स आपल्याला साईजनुसार घ्यायचे असतात. तर चला मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये हे सर्व तुमचे काही प्रश्न होते ती सॉल्व्ह केलेले आहेत. तर भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्या, तोपर्यंत काळजी घ्या. उद्याचा व्हिडिओ जो आहे तो पाहायला विसरायचा नाही. स्टँड कॉलर स्टिचिंगचा आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचा आहे. आणि ब्लाऊज पेपर पॅटर्न विषयी तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर खाली नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला बाय, काळजी घ्या.